kalyan पश्चिमेतील बैल बाजार परिसरातील स्मशानभूमीच्या पुनर्बांधणीचे काम गेल्या वर्षापासून रखडले असून कामाची मुदत संपून अद्याप कोणतीही कामाची हालचाल झालेली दिसत नाही. या प्रकरणी संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे तसेच जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी जोरदार मागणी मनसे कार्यकर्ते कपिल पवार यांनी महापालिकेकडे केली आहे. kalyan डोंबिवली महानगरपालिकेने बैल बाजार येथील जुनी स्मशानभूमी तोडून आधुनिक पद्धतीने पुनर्बांधणी करण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवली होती. सदर कामाची मुदत 300 दिवसांची असतानाही आज तगायत काम पूर्ण झालेले नाही. विशेष म्हणजे आतापर्यंत केवळ जुनी स्मशानभूमी पाडण्यात आली असून नवीन बांधकामाची कोणतीही काम प्रत्यक्षात सुरू झालेले दिसत नाही. याच कालावधीत लाल चौकी आणि बैल बाजार येथील मुख्य स्मशानभूमीचे काम एकाच वेळी सुरू करण्यात आल्याने kalyan पश्चिम विभागातील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अंत्यसंस्कारासाठी पर्यायी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
जसं पाहिलं की तुम्ही मागे एक तर आम्ही पाठपुरावा करत होतो की लाल चौकी स्मशानभूमी तोडली, त्यानंतर लगेच 2-3 महिन्यानंतर बैलबाजार इथे स्मशानभूमीचं काम चालू केलं. पण हे काम चालू करताना की बैलबाजारची जे स्मशानभूमी आहे हिला 5/2/2025ला टेंडर काढलं होतं बांधण्यासाठी आणि त्याची मुदत 300 दिवसाची होती. आज आहे तारीख 10 तारीख आहे, 10/2/2025 आहे, म्हणजे हे 2026 सॉरी, ह्याच्यामध्ये हे टेंडरची मुदत संपलेली आहे, तरीसुद्धा इथे कुठेही काम चालू आलेलं नाही. फक्त जुनं स्ट्रक्चर तोडलेलं आहे, अजून नवीन स्ट्रक्चरचं कुठे काही काम केलेलं नाही. म्हणजे हे काम करता करता 1.5 ते 2 वर्ष जातील अजून. म्हणजे ह्याच्यामध्ये आमच्या kalyanमधल्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे, कारण का पावसाळ्यामध्ये इथे हे करताना त्रास होत होता. जसं एक तर बैल बाजार आहे, लाल चौकी आणि बैल बाजार ह्या दोन्ही साईडला लोकांना त्रास होता. नंतर हे टेम्पररी शेड बांधले, पण जी नवीन जी टेंडरनुसार बांधायचं आहे ते अजून कुठेही काम झालेलं नाही. दोन्हीकडचे ठेकेदारांनी ह्यांची मुदत संपूनसुद्धा काम अजून सुरू केलेलं नाही. त्यामुळे ह्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं आणि अधिकाऱ्यांनी ह्यांच्यावरती कुठलेही वचक ठेवलं नाही, त्यामुळे अधिकाऱ्यांना निलंबित करावं हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याकरता आम्ही आयुक्तांना काल पत्र दिले, लवकरच आम्ही महापौर मॅडम ज्या बसल्या आहेत त्यांना देखील भेट घेणार आहोत. एकंदर पाहिलं तर थोडं माहिती घेतलं असं कळलं की फक्त हे स्ट्रक्चर बांधणारे, स्मशानभूमी बांधणारे, ह्याच्यामध्ये नवीन अशी टेक्नॉलॉजीनुसार काही केलेलं नाही आहे. जसं एक तर डोंबिवलीला पाहिलं किंवा मुंबईला पाहिलं की प्रत्येक चितेवरती एक ॲडजस्ट फॅन असतो आणि तो ॲडजस्ट फॅन त्यातून धूर एका उंचीवरती जाऊन तो सोडतो. अशा पद्धतीने ती इकडे व्हायला पाहिजे, तसं त्या टेंडरमध्ये दिसत नाही. त्या पद्धतीने काम झालं तर त्या धुराचा त्रास आजूबाजूच्या वस्तीला होणार नाही.
Bureau report, Janshakti, Kalyan.